एकमेकांना भेटा एकमेकांना वेळ द्या एकमेकांशी बोला कितीतरी दिवसांनी तुम्ही आज एकमेकांना भेटला असाल हल्ली गाठी विठी फक्त सुखदुःखातच होतात एरवी होतात का एरवी कोणाला वेळ आहे का जायला राहायला दोन दिवस थांबायला हल्ली आता कुणी कोणाला कामाशिवाय भेटतही नाही परवा तर एकजण मला म्हटलं मी इतका बिझी आहे मला श्वास घ्यायला सुद्धा वेळ नाही म्हटलं सोडून दे श्वास घ्यायला वेळ नाही आणि तुम्ही बघा प्रश्न कसे बदलत जातात साठीनंतर जर तुम्ही एकमेकांना भेटलात तर आता तुमचे प्रश्न काय आहेत एकमेकांशी साठीनंतर जर भेटले तर पहिले दोन प्रश्न हेच असतात तब्येत कशी आहे आणि मुलं काय करतात याच्या पलीकडे तिसरा प्रश्न नाही तुम्ही महिला मंडळी साठीनंतर भेटलात काय प्रश्न आहेत तुमचे ताजबरी आहे का गुडघे दुखत आहेत का आणि वीस पंचवीसमधल्या पुरी जर एकमेकीला भेटल्या तर बाई हे गळ्यातलं कुठून केलं ही डिझाईन कुठून बांधली हे साडी कुठून घेतली प्रश्न बदलतात काळ आणि वेळेनुसार आपण पुढे पुढे जात राहतो जी परिस्थिती आहे त्यातला आनंद शोधणं एवढंच माझ्या हातात आहे आणि म्हणून गेल्यानंतर रडू नका गेल्यानंतर खंबीर व्हा सक्षम व्हा आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी जगा आणि जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत त्यांना वेळ द्या लेकुराचे हित वा हे माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती तरी लाभ हविना प्रीती कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता तुमच्यावर ओतप्रोत प्रेम करणारी या जगात जर कोण असेल तर तुमची आई आणि तुमचे वडील आहेत तुम्हा महिलांचं माहेर कुठपर्यंत जोपर्यंत माहेरात आई वडील आहेत तोपर्यंत तुम्ही फक्त आईला फोन करा आई उद्या येते बरं का ती झोपतच नाही रात्रभर बहिणी निघाली का आवरलं का गाडी भेटली का जागा मिळाली का उतरली का तुम्ही यायला उशीर ती उमऱ्यामध्ये पळत येते उमऱ्यात पळत आली की भाकरीचा तुकडा ओळून टाकते पाणी ओळून टाकते जवळ घेते तिचे ओढ घालावर लावते किती प्रेम आहे आईचं आणि दोन दिवस जर तुम्ही माहेरी थांबलात आणि तिसऱ्या दिवशी सासरी जायला निघालात तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का हो शेंगा घेऊन जा वांगे घेऊन जा दूध घेऊन जा भाजी घेऊन जा पापड करून ठेवलेत लोणचं घालून ठेवलं कुरड्या करून ठेवल्यात वडे तोडून ठेवलेत सासरी काय मिळत नाही का सासरी सगळं मिळतं पण आईला वाटतं पुरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये कोण करतं एवढं प्रेम तुमच्यावर एवढं प्रेम या जगात दुसरं कोणीही तुमच्यावर करू शकत नाही म्हणून जे काही क्षण वाटायला आले ते आनंदानं जगता येतील का याची काळजी माणूस म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे नंतर हेच स्पर्श हा संवाद हा सहवास नंतर नाही बहिणाबाई ना चौधरी असं दारात दळत बसलेल्या असायच्या आणि रस्त्याने एक वाटसुरू चाललेला होता त्या वाटसुरूने विचारलं पाणी आहे का बहिणाबाई म्हटल्या पाणी तर घेच बस जरा दोन घास खाऊन जा त्याला दोन घास जेवायला वाढला जेवता जेवता बहिणाबाई जे त्याला संसारातलं दुःख सांगायला लागल्या आणि ते संसारातलं सगळं दुःख ऐकलं आणि तो वाटसुरू म्हणला एवढं दुःख आहे तुझ्या आयुष्यात आई मग तू इथं नांदते का तेव्हा बहिणाबाई म्हटल्या लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते इथं कितीही दुःख असलं तर मला नांदावं लागेल कारण माझी पूर्गी जर माहेरी आली तर तिला माहेर पाहिजे आई नांदते ती लेकीच्या माहेरासाठी दिवसभरात एक तरी फोन आईला करायचा असतो आणि सगळं आईला सांगायचं असतं आई सगळं तुमचं ऐकते कधीतरी आईचं एक वाक्य तुम्ही ऐकलं पाहिजे कधीतरी तरी नकळत आई फोनवर बोलते बाई आम्ही आहोत ना तोपर्यंत येत चाला ज्या दिवशी आई असं म्हणेल आम्ही आहोत तोपर्यंत येत चाला तेव्हा हातातली कामं थोडीशी बाजूला ठेवा आणि भेटून घ्या आपलं बालपण कधी संपतं माहिती आहे कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर संपतं मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते आई गेली का समजायचं आपलं बालपण संपलं पोरींची तर हसायची रुसायची फुगायची भांडायची चिडायची रागवायची सगळी जागा जर कोणती असते तर ती त्यांची आई असते एक लहान लेकरू आईसोबत यात्रेला गेलं आणि आईला म्हटलं आई ते खेळणं घेऊन दे ना आई म्हटली राजा आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत बरं आहे काय अडचण नाही उड्या मारत मारत आईसोबत फिरत होतो म्हटलं आई ते खाऊ तर घेऊन दे आपल्याकडे एवढे पैसे नाहीत दादा बरं बाबा ते पोरग तसंच आनंदात उड्या मारत मारत पुढे निघालं पुढे गेल्यानंतर एक खेळणं बघितलं आई ते खेळणं तर घेऊन दे आई म्हटली आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत बरं आई आईने ना खेळणं दिलं ना खाऊ दिला ना काही काही दिलं पण ते पोरगं उड्या मारत मारत आईसोबत जत्रत फिरत होतं आईचा आणि लेकराचा हात सुटला पोरगं गर्दीत हरवलं पोरगं रडत होतं माझी आई हरवली म्हणून खरं तर हरवला मुलगा होता पण तो सगळ्यांना सांगत होता माझी आई हरवली तिला सापडा तर रडणाऱ्या पोराला सगळा समाज समजून सांगत होता ए बाबा रडू नको एकजण म्हटला थांब तुला खाऊ घेऊन देतो पोरगं म्हटलं मला खाऊ नको मला आई पाहिजे कुणी म्हटलं तुला खेळणं घेऊन देतो मला खेळणं नको मला आई पाहिजे कुणी म्हटलं तुला पाळण्यात बसवतो मला पाळण्यात नाही बसायचं म्हटलं मला आई पाहिजे बघा आईनं काहीच दिलं नाही तरी पोरगा आनंदात होतं समाज आता सगळं द्यायला तयार आहे पण आता मात्र त्याला आई पाहिजे ही नाती परत नाहीत हे प्रेम परत नाही जग तर आपल्याला जन्माला आल्यानंतर ओळखायला लागतं एकमेव आई अशी आहे जी जगापेक्षा जास्त नऊ महिने आपल्याला ओळखत असते थी। तिच्या श्वासातून आपण श्वास घेतला आहे तिच्या पोटात होतो आपण नऊ महिने बाळंत अनंत अशा वेदना सहन केल्यानंतर मग आपला जन्म झाला आहे मग आपल्याला हे जग बघायला आहे जिच्या श्वासातून आपण श्वास घेतला आणि जिच्या पोटात आपण नऊ महिने होतो तिला शिवून किती दिवस झाले हो मला तरुण पोरांना विचारायचं आईला शिवलेलं किती दिवस झाले आईच्या हाताला हात लागून किती दिवस झाले आईच्या पायाला हात लागून किती दिवस झाले आपण तिच्या पोटात होतो आता कितीतरी दिवस झाले आठवत पण नाही तिच्या हाताला हात लागले नंतर नाही हे स्पर्श कळत जोपर्यंत आहे तोपर्यंत ते स्पर्श ठेवा माझी सगळ्या तरुणांना विनंती आहे घरातनं बाहेर पडताना आईच्या पायावर डोकं ठेवा आई काळीच काढून देते माझं आयुष्य पण तुला लागू दे म्हणते वडिलांच्या फक्त पायाला हात लावा वडील ला अशी पाठीवर थाप मारतात पठ्ठ्या सुखात राहा म्हणतात हे स्पर्श परत नाहीत जोपर्यंत हे स्पर्श आहेत है, तोपर्यंत नाती येत ज्या दिवशी हे स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली आणि त्या अनेक मुली आहेत माझा तर दावा आहे बरं का वडिलांचं आहे ना मुलीवर थोडं जास्तच प्रेम असतं मुलावर जेवढं आहे ना त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम बापाचं त्याच्या मुलीवर असतं मला भांडणं नाही लावायची तुमची पण जे खरं आहे ते खरं आहे मुलांनी जर वडिलांना काही मागितलं तर वडील म्हणणार दोन दिवस थांब पगार होऊ दे मग बघू आणि मुलीनं काय मागू द्या बरं बापाला असं वाटतं कधी निहून देईल आणि कधी नाही वडिलांना माहीत असतं चार दिवस चिमणीसारखी थुई, थुई नाचल आणि एक दिवशी भुरकन उडून जाईल जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत तिचे सगळे हट्ट पुरवायचे हे वडिलांनी ठरवून घेतलेलं असतं ज्या दिवशी मुलगी जन्मली ते ना त्या दिवशी वडिलांच्या मनात दोन विचार चमकून जातात एक मुलीचं शिक्षण आणि दुसरं मुलीचं लग्न एक एक रुपया वडील तिच्यासाठी बाजूला काढून ठेवत असतात स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालतील मुलीला मात्र शाळेत जायला चांगले शूज घेऊन देतील वडील फाटलेलं बनियन घालतील मुलीला चांगला ड्रेस घेऊन देतील वडील सायकलवर कामाला जातील पोरीला कॉलेजला जायला गाडी घेऊन देतील बसचा पास काढून देतील तिच्या हॉस्टेलची फी भरतील किती प्रेम आहे हे मुलीच्या लग्नात तर बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो दिवसभर बापाची मान उंच असते कन्यादान झालं ना मग वडील मान खाली घालतात जावायच्या हातात हात देतात आणि सांगतात तळ हाताच्या फोडासारखं जपले सांभाळून घ्या दिवसभर वडिलांच्या डोळ्यात थेंब येत नाही पण पुरीची गाडी एकदा निघून गेली ना खांबाच्या पलीकडं जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो बापाला रडताही येत नाही त्याला त्याचं दुःखही सांगता येत नाही पण त्याचं विशेष प्रेम त्याच्या मुलीवरती असतं लग्न झाल्यानंतर दोन दिवसांनी वडील फोन करतात मुलीला बाई बरी आहेस ना गं पुरीच्या आवाजावरनं कळतं बापाला जागा चांगली भेटली का कशी भेटली ते इतकं प्रेम तुमच्यावर कोण करतं दहा मिनिट जर मुलीला कॉलेजवरून यायला उशीर झाला दहा मिनिटात बाप दहा वेळा आईला विचारतो ए कुठपर्यंत आली बघ जरा फोन कर ते बाप थेट पुरीला फोन पण लावत नाही ते आईला सांगतं कुठपर्यंत आली बघ पुरीनं काही थोडंसं चुकलं तर त्या आईला रागवतात वडील तू लाडून ठेवले म्हणते त्याला मुलीसोबत वडील थोडंसं अंतर ठेवून असतात पण त्यांचं प्रेम असतं आपल्या मुलीवरती कधीच बापाची मान शर्मेनं खाली जाईल असं वागू नये बापाला अभिमान वाटला पाहिजे काय माझ्या पुरीनं कर्तृत्व केलं काय माझ्या मुलीनं संसार केला काय माझ्या राणीनं आणि पुरीचं पण बापावर जरा जास्त प्रेम असतं एक वेळी आई ती आईला थोडंफार इकडचं तिकडचं बोलेल पण बापाला जर कोणी बोललं तर तिला राहत नाही वडील गेल्यानंतर त्या पुरीला जेव्हा निरोप जातो तेव्हा त्या घरापर्यंत येईपर्यंत तिची जी तकमग असते ती शब्दात न मांडता येण्यासारखी आहे ती सांगते की तुमची छकुली आली आहे आता उठा पण आता ते शक्य नसतं जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस या जगाचा निरोप घेऊन निघून जावं लागतं म्हणून गेल्यानंतर आपला संवाद समजत नाही आपले अश्रू कळत नाहीत जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत त्यांना जपा तोपर्यंत त्यांच्यासोबत सहवास ठेवा तोपर्यंत त्यांच्यासोबत प्रेमानं वागा मला वाटतं हे जर आपण करू शकलो तर सुंदर आयुष्य जगू शकतो म्हणून या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मला इतकंच सांगायचं आहे आयुष्य सुंदर आहे त्या सुंदर आयुष्याचा आनंद घ्या गेलेल्या माणसासाठी आता तुम्ही रडणं थांबवा ते जर वरतून बघत असेल तर त्याला वाटलं पाहिजे की नाही मी गेल्यानंतरसुद्धा त्या माणसाची तकमक कशासाठी असते त्या माणसाची तगमग असते ती तुम्ही छान राहावं तुम्ही सुखानं राहावं याच्यासाठी असते आणि म्हणून तुम्ही किती लवकर सावरता यावर त्याची पुढची गती अवलंबून आहे असं समजावं तर म्हणून तुम्ही सक्षमपणे उभं राहणं आलेले दिवस आपल्या लेकरा बाळांसाठी देणं बघा वडील गेल्यानंतर ती आई राहते आई खचून जाते पण आईनं खचून चालत नाही पोरांचा बाप गेलेला असतो पोरींचा बाप गेलेला असतो अशा वेळेला आईची जबाबदारी असते आपण पोरापोरींचे आई पण व्हायचं आहे आणि वडील पण व्हायचं आहे त्या लेकरांना वडिलांचंही प्रेम आता तुम्हालाच द्यायचं आहे आणि आईचंही प्रेम तुम्हालाच द्यायचं आहे तुम्ही जर खचलात तर मग या लेकरांनी बघायचं कुणाकडे म्हणून खचून न जाता तुम्ही सक्षम व्हायचं त्या मुलांच्या आनंदामध्ये आनंद मानायचा आईची वडिलांची दोघांचीही भूमिका तुम्हीच निभवायची पोरांना ती माया देण्याची जबाबदारी आता मात्र तुमची आहे त्यामुळं हे जे जग आहे हे जगाच्या राहटणीनुसार आपल्याला चालावं लागेल इतर प्राणी पक्षांप्रमाणेच आपणही आपणही तसेच एक घटक आहोत फक्त आपण आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावरती संशोधनाच्या जोरावरती ज्ञानाच्या जोरावरती आपलं आपलं जगणं थोडंसं इतर प्राणी पक्ष्यांच्या तुलनेत सोपं केलं आहे यापेक्षा काय आहे त्यांना जशा मर्यादा आहेत तशाच आपल्यालाही मर्यादा आहेत आलेल्या प्रत्येक दिव जीवाला एक ना एक दिवस या जगाचा निरोप घेऊन निघून जायचं आहे म्हणून जे क्षण वाट्याला येतील ते आनंदानं जगता येतील का याची काळजी घ्या भगवान श्रीकृष्ण करंगळीवरती पर्वत उचलतात बासरी मात्र दोन हातांनी घट्ट पकडतात ज्याला करंगळीवरती पर्वत उचलता येतो त्यानं बासरी तर गरगर फिरवली असती पण करंगळीवरती पर्वत उचलणारा कृष्ण बासरी मात्र घट्ट पकडतो कारण त्याला ठाऊक आहे पराक्रम हा रणांगणात गाजवायचा असतो आणि नात्यांमध्ये प्रेम जपायचं असतं आपण मात्र उलट केलं आपण रणांगणात शस्त्र ठेवून दिली आणि नात्यांमध्ये पराक्रम गाजवले मला वाटतं आई वडील बहीण भाऊ मावशी काका ही नाती परत आहेत का आपल्याकडं म्हण होती आई मरो आणि किती त्या मावशीचं प्रेम असायचं पोरं वडिलांकडे हट्ट करत नव्हती तेवढा चुलत्याकडं करायची वडिलांना म्हणायला जरा घाबरायची मग चुलत्याला म्हणायचं नाना हे घेऊन द्या काका ते घेऊन द्या मग चुलत्यांना हट्ट पूर्ण करायचे आता ते प्रेम हळूहळू कमी होत आहे आमच्या वडिलांची आत्या आमच्याकडं मुक्कामी यायची आणि आत्या जर आली ना सगळं घर रात्रभर गप्पा मारत बसायचं आत्या जर दोन दिवस थांबली आणि तिसऱ्या दिवशी जायला निघाली ना सगळं घर तिला इष्टीला वाटायला हायला जायचं आत्या नुसती इष्टीत बसली आणि तिनं खिडकीतनं हात केला ना येते तिनं येते म्हणायला उशिरो सोडवायला आलेल्या लोकांचे डोळे पाहणा होते एवढी माणसं भावनिक होती आता हे जाणं येणं ना उरलं नाही आता ते पहिल्यासारखं प्रेम उरलं नाही साधनं वाढत गेली पण प्रेम कुठे हरून गेलं हे मात्र कळलं नाही आता बघा एकच मुलगा आणि एकच मुलगी असते काळाची गरज आहे एक मुलगा एक मुलगी कारण लोकसंख्या आज गेली एकशे चाळीस पंचाळीस कोटींवरती पण आता एक मुलगा आणि एक मुलगी आहे येणाऱ्या पिढीला मावशी आहे का त्यांना काका आहे का आता येणाऱ्या पिढींना मावशी नाही आणि काका नाही ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे मावशी काका आहे म्हणून ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्यांना त्यांनाच जपा बघा आता ह्या नऊवारीतल्या दोघी तिघीच राहिल्यात आणि टोपीवाले दोन चार जण आहेत माग संपली पिढी ही माणसं नंतर तुम्हाला औषधालासुद्धा सापडणार नाहीत ज्यांच्या ज्यांच्याकडे ही माणसं आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा त्यांच्याशी बोला त्यांच्याशी संवाद ठेवा आणि त्या प्रेमानं ज्ञानोबा ज्ञानोबा रायांनी शेकडो वर्षापूर्वी शब्द वापरला आहे मैत्रजीवांचे काय अपेक्षा आहे ज्ञानोबा रायांची ज्ञानोबायांची अपेक्षा इतकीच आहे की इथे मैत्रीचे संबंध सर्वांमध्ये प्रस्थापित होते आणि त्याच्यासाठी सज्जनांची मांदियाळी तयार होते बरं सज्जन कुणाला म्हटलंय चंद्र मे जे आला अंछनं मारतंड जे ताप जे चंद्रासारखे शीतल आहेत पण ज्यांचा जगाला ताप नाही ज्याच्यावरती डाग नाही आणि जे मार्तंडासारखे तेजस्वी आहेत पण त्यांचा जगाला ताप नाही चंद्र ना। मे जे आला अंछनं मारतंड जे अशा सज्जनांची मांदियाळी तयार होईल का अशी अपेक्षा ज्ञानोबांनी व्यक्त केली आणि त्यासाठी काय म्हटलंय दुरितांचे तिमिर जाहो सुधर्म सूर्य पाहो जे अज्ञान आहे जे अंधकार आहे हे दूर हो दे त्यासाठी विश्वरूपी सूर्याचा उदय हो दे आणि परिणामी सर्वांमध्ये मैत्रीचे संबंध प्रस्थापित हो दे ज्ञानोबा राय म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर मिरती वाढो भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे ज्ञानोबांनी सांगितलं जे खल आहेत जे दुर्जन आहेत त्यांच्यातली वाईट बुद्धी सांडो त्यांच्यामध्ये जी सत्कर्माची थोडी बहुत वृत्ती शिल्लक आहे ती सत्कर्माची वृत्ती वाढो आणि मग देवा ज्याला ज्याला हवं आहे ते ते मिळू दे किती मोठेपणा आहे ज्ञानोबरायांचा ज्ञानोबरायांच्या ठाई जो मनाचा मोठेपणा आहे त्यातला किंचितचा जरी मोठेपणा आपल्या सगळ्यांच्या वाट्याला जर आला तर मला वाटतं की आपलं जगणं सुंदर होऊन जाईल म्हणून एकमेकांना भेटा एकमेकांच्या सुखदुःखात मनापासून सहभागी व्हा बऱ्याच जणांना माहीत असतं हे बाराच्या आत संपवावं लागतं आहे आता बरोबर पाहुणे बाराला सगळे काही काही येणार बरं का <laughs> शेटी शेटी थोडासा वेळ काढत चाला सुखदुःखात हीच वेळ असते मला माहीत आहे कुणी लांबून येत असेल गाडीची सोय नसते घरचं इकडचं तिकडचं आवरून मग यावं लागतं मान्य आहे सगळं पण अशा वेळेससुद्धा सुखदुःखात थोडा एकमेकांना वेळ द्या एकमेकांची विचारपूस करा एकमेकांच्या गाठी विठी ठेवा माहीत नाही कोणती भेट शेवटची असेल कोणता संवाद शेवटचा असेल कुणाकुणाला माहीत नाही म्हणून जे काही क्षण मिळतील ते आनंदानं प्रेमानं जगता येतील का याची काळजी घ्या मी इतकंच सांगेल दादांच्या जाण्यानं या कुटुंबाला जे दुःख झालं आहे ते दुःख कशानेही भरून निघणार नाही पण त्यातनं सावरणं इतकंच तुमच्या माझ्या हातात आहे आणि त्यांनी घालून दिलेल्या आदर्शांवरती चालणं आणि आपण आनंदी राहणं हेच त्यांना अपेक्षित असतं म्हणून दुःख व्यक्त न करता ती बाजूला ठेवा येणाऱ्या पिढीसाठी जागा आणि त्यांच्याप्रती कायम कृतज्ञता तुमच्या मनात ठेवा ही कृतज्ञता तुम्ही तुमच्या मनात ठेवाल अशी अपेक्षा बाळगतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो पुंडलिक कद हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय सब संतन की जय विठ्ठल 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 सायदा आणि समारोप सगळ्यांनी हात जोडायचे डोळे बंद करायचे nada que